नमस्ते मित्रांनो, मी study with Bharati या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आजचा एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की परीक्षेत आपल्याला काही प्रश्न असे विचारलेले असतात की त्यांनी आपल्याला डेट आणि वर्ष दिलेलं असतं आणि ह्या दिवशी कुठला वार असेल हे आपल्याला विचारण्यात येतं. परंतु आपल्याला वाटतं की हा एवढे दिवस आम्ही कुठं आता लक्षात ठेवणार आहेत, पण ते काही ट्रिकने तुम्ही सॉल्व्ह करू शकतात, कारण की हा प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षेत हमखास विचारलेलाच असतो. तर मित्रांनो, आज आपण एक डेट घेतलेली आहे आणि ती म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मतारीख आहे. मग ह्या दिवशी कुठला वार होता बरं, हे आज आपण फाइंड आउट करणार आहोत, तेही आपल्या ट्रिकने. ह्या ट्रिकसाठी इम्पॉर्टंट आहे आपल्याला जे काही वारचे नंबर्स आहेत ते आपल्याला साहजिक माहितीच आहेत, जसं की सोमवार ते शनिवार कामाचे 6 दिवस आणि रविवारी सुट्टी, म्हणजे 1 ते 6. वर्ष कोड दिलेले, जसं की 1600ला 6चा कोड, 1700 4, 1800ला 2, 1900ला 0 आणि 2000ला 6. हे फक्त इवन नंबर्स म्हणजे समसंख्या आहेत. आणि एक महिन्यांचा कोड दिलेला आहे. फक्त थोडासा त्रास तुम्हाला इथं होणार आहे, ते फक्त एक मोबाईल नंबर पाठ करण्यासारखाच तो नंबर आहे, जसं की जानेवारी टू डिसेंबर. तर मित्रांनो, चला आपण ह्या तारखेला कुठला वार होता हे आपण खूप म्हणजे काही सेकंदात कसं शोधणार आहोत. जसं की आता तारीख आपल्याला दिलेली आहे, महिना दिलेला आहे, त्याचा फक्त आपल्याला कोड लिहायचा आहे. वर्ष दिलं आहे 1630, 1600 म्हणजेच त्याचा कोड आला आपल्याला 6 आणि उरले 30, लिहिले 30. Very good. ह्या 30ला आपण परत 4ने भागणार आहोत, म्हणजे डिवाइड करणार आहोत, तर उत्तर येईल आपलं 4 7 जा 28, answer is 7. Okay, तर ह्या सगळ्यांची आपल्याला काहीच करता फक्त पटकन बेरीज करून घ्यायचे. जसं की 9 + 3 12, 12 + 6 18, 18 + 7 25, 2 + 1 3, 3 + 3 6, तर येईल बेटा 65. आता ह्या जो काही 65 नंबर आहे त्याला आपल्याला जे काही आपले जेवढे वार आहेत त्याच्याने भागायचं आहे, म्हणजेच 7 9 जा 63 -2 0. तर मित्रांनो, ह्याच्यात आपल्याला फक्त हा नंबर महत्त्वाचा आहे. उत्तर येईल 2, म्हणजेच 2 ह्या नंबरवर वार कुठला असेल बरं? मंगळवार. तर छत्रपती महाराजचा जे काही जन्मदिवस होता त्या शी मंगळवार होता. ती इझी मित्रांनो ना, कुठलं साईट बघा, गुगल बघा, विकिपीडिया बघा, क्रोम बघा, काही सेकंदात तुम्ही याचं उत्तर काढू शकतात. अशाच पद्धतीने काही आपल्याला दुसरा प्रश्न आहे की खूप इथं फक्त डेट आणि एवढंच दिले. काही प्रश्नांमध्ये असं दिलेलं असतं की जसं की आता विजयचा जन्म 12 मार्च 2005 या साली शनिवारी होता, तर त्याचा सातवा वाढदिवस कोणत्या वारी असेल? आता एवढा प्रश्न बघूनच आपण म्हणतो, अरे 12 मार्च 2005ला शनिवार होता, तर मग आता काय करायचं ह्या वर्षी? तो मग आपण एक ॲड करतो, दोन ॲड करतो. ही ट्रिक्स आम्ही केलेली आहे, पण अगदी सोपी पद्धत म्हणजे ही आपली. सोपं काय, डेट दिलेली आहे 12 मार्च 2005. तो शनिवार रविवार विचार नाही करायचा, त्याच्यात त्याचा सातवा करायचा आहे, प्लस 7 करा, 2012. म्हणजे जो त्याचा सातवा बड्डे आहे त्याची डेट आली 12 मार्च 2012. बस, याचा आता आपल्याला वार काढायचा आहे. तर 12 आहे, मार्चचा कोड लिहा, 2000, 2000चा कोड काय आहे 6 आणि 12 ॲज it is. परत ह्या 12ला 4ने डिव्हाइड करा, उत्तर येईल 3. यांची सगळ्यांची बेरीज करा, plus 3 5, 5 plus 6 11, 12 13 14 15 16, 6 carry 1 1 2 3. या 36 नंबरला आपले जेवढे वार्स आहेत त्याने डिवाइड करा. 7 5 जा 35, answer is 1. तर मित्रांनो, हा जो विजय आहे त्याचा सातवा वाढदिवस हा सोमवारी होता. कुठल्या वारी? सोमवारी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कुठलीही तारीख असेल, ती आजचीच नाही तर पुढच्या 10 वर्षांची जरी असेल किंवा मागच्या 300-400 वर्षांची जरी असेल तरी आपण ते काही मिनिटात सॉल्व करू शकतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हीही या प्रश्नांची प्रॅक्टिस करा, तुमच्याही मित्रांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.